जय महाराष्ट्र. Aplya Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, जे पालक शिकलेले नाही, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, ते पालक सुद्धा RTEचा फॉर्म भरण्यासाठी तळमळ करत असतात. आपल्या पाल्यांचा RTE या योजनेमध्ये पात्र व्हावा यासाठी खूप सारे परिश्रम घेत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण RTE म्हणजे काय आहे, ही योजना काय असणार आहे, कोणासाठी असणार आहे, याची पात्रता काय आहे आणि या योजनेचे उद्देश काय असणार आहेत, तर आजच्या या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन ही योजना आहे आणि ह्या योजनेचे उद्देश काय आहेत, तर केंद्र सरकारने 2009 साली राईट टू एज्युकेशन म्हणजेच RTE कायदा पारित केला आहे. संविधानातील कलम 29 आणि 30च्या तरतुदींना अधीन राहून हा अधिनियम बालकांना लागू करण्यात आला आहे. बालक म्हणजे 8 ते 14 वयोगटातील मुलं अशी व्याख्या यामध्ये करण्यात आली आहे. RTE कायद्याअंतर्गत आर्थिक दुर्बल कुटुंबातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याची तरतूद करण्यात आली आहे. यात शिक्षणाचा अधिकार, पालकांचं कर्तव्य आणि इतर गोष्टींचाही उल्लेख करण्यात आलेला आहे. RTE कायद्याअंतर्गत 25% प्रवेश विना अनुदानित आणि कायम विना अनुदानित शाळेमध्ये लागू होतात. तर ह्या योजनेची अट काय असणार आहे? पहिली अट आहे वय वर्ष 4.5 पासून ते वय वर्ष 7.5 पर्यंत आर्थिक वंचित गटातील मुलं मुली येथे अर्ज करू शकतात. अट नंबर 2, या अंतर्गत प्रवेशासाठी 2 प्रकारचे विद्यार्थी अर्ज करू शकतात. एक म्हणजे वंचित घटक आणि दुसरा गट म्हणजे दुर्बल घटकातील विद्यार्थी होय. तिसरी अट आहे वंचित घटकात SC, ST, OBC, VJNT, SBC या सर्व मागास प्रवर्गाचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांचा समावेशही वंचित घटकात करण्यात आलेला आहे. अट नंबर 4, वंचित घटकातील विद्यार्थ्यांना उत्पन्नाची कोणतीही अट नाही. केवळ जातीच्या दाखल्याच्या आधारावर या गटातून प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज करता येतो. दिव्यांगसाठी दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक आहे. अट 5, दुर्बल घटकासाठी मात्र आर्थिक उत्पन्नाची अट घालण्यात आली आहे. 15 मार्च 2013 रोजी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या अधिसूचनेनुसार वरील समाज गटाव्यतिरिक्त उरलेल्या सर्व प्रवर्गांचा समावेश दुर्बल गटात होऊ शकतो. आर्थिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा कमी असावे अशी त्यात अट दिलेली आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्यांना अर्ज करायचा आहे त्या अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांची वयोमर्यादा काय असली पाहिजे हे नवीन GR नुसार आहे. प्ले ग्रुप आणि नर्सरी यासाठी 4 वर्ष 5 महिने 30 दिवस, ज्युनियर KG 5 वर्ष 5 महिने 30 दिवस, सिनियर KG 6 वर्ष 5 महिने 30 दिवस आणि पहिलीच्या वर्गासाठी 7 वर्ष 5 महिने 30 दिवस असं या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा आहे. ही जर आपल्याला योजना घ्यायची असेल तर. आणि ही योजना घेण्यासाठी आपल्याला आवश्यक असणारे कागदपत्र काय आहेत, तर या कागदपत्राच्या यादीमध्ये पत्त्याचा पुरावा जसे की ration card, Aadhaar card, bank passbook, गॅसचे बुक किंवा भाडेपट्टी, कर पावती, विजेचे बिल, पाण्याचे बिल इत्यादीपैकी कोणताही एक पुरावा चालेल. दुसरं कागदपत्र आपल्याला यासाठी लागणार आहे, आरक्षित संवर्गातून अर्ज करत असल्यास जातीचे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे, त्याला उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाहीये. तिसरं प्रमाणपत्र आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी पालकाचे उत्पन्नाचा दाखला देणं आवश्यक आहे आणि पालकाचे उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी असावे. कागदपत्र आहे विद्यार्थ्यांचा जन्म दाखला हा अत्यावश्यक आहे. व शेवटचं कागदपत्र एक लागणार आहे जे की विद्यार्थी अपंग असेल तर अपंगत्वाचा दाखला लागणार आहे. मग या योजनेची किंवा जो आपण RTEचा जो लाभ घेणार आहोत या लाभाचं स्वरूप काय असणार आहे, तर RTE या योजनेअंतर्गत 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना त्यांच्या जवळच्या सरकारी शाळेमध्ये मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याची तरतूद आहे. तसेच खाजगी शाळांमध्ये काही जागा RTE कायद्याअंतर्गत निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमधील 25% मुलांना या श्रेणीत प्रवेश दिला जातो. अशा मुलांची शाळेची फी माफ केली जाते आणि मुलांना गणवेश आणि पुस्तकेही मोफत दिले जातात. तर माझ्या बांधवांनो, आपल्याला या RTE या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर या खाली दिलेल्या ऑनलाईन म्हणजे दिलेल्या लिंकवरती क्लिक करून किंवा या माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अर्ज करण्यासाठी जी लिंक लागणार आहे ती लिंक मी दिलेली आहे. त्या लिंकवरती किंवा त्या वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन नावाचा पर्याय दिसेल, त्या पर्यायावर क्लिक करून आपली पूर्ण माहिती भरू शकता. याशिवाय प्रशासनाने नागरिकांना अर्ज करण्यास मदत करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात मदत केंद्रही निश्चित केले आहेत. या ठिकाणी जाऊनही आपण आपल्या पाल्याचा अर्ज भरता येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण RTE या योजनेसाठी आपल्या पाल्याचा जर अर्ज केला असेल, कागदपत्र वगैरे सर्व व्यवस्थित आपण अपलोड केले असतील किंवा त्या अर्जाला जोडून सबमिट केले असतील, तर यामध्ये आपल्या पाल्यांची निवड कशी होते तर याची मी माहिती आपल्याला सांगणार आहे की प्राप्त अर्जाची निवड ऑनलाईन स्वरूपातच लॉटरीच्या माध्यमातून होते. याला ऑफलाईन अर्ज करण्याची व्यवस्था नाही. आपण अर्ज करत असलेल्या शाळेपासून जितकं जास्त जवळ आपण राहत असाल तितक्या आपल्या अर्जाची निवड होण्याची दाट शक्यता असते. दुसरं म्हणजे त्यासाठी लॉजिक ही शासनाच्या वेबसाईटवर देण्यात आलं आहे. त्यानुसार शाळेपासून पहिल्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा रिक्त जागेसाठी प्राधान्याने विचार करण्यात येतो. त्यानंतर 1 ते 3 किलोमीटर आणि 3 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरील विद्यार्थ्यांचा विचार होतो. आता अतिशय महत्त्वाची टीप आहे, सदरील योजनेची नियम व अटी वा इतर तरतुदी यामध्ये थोडाफार बदल असू शकतो. यासाठी जे माझे बांधव हा व्हिडिओ पाहत आहेत त्या संबंधित बांधवांनी त्या विशेष विभागाची भेट घेऊन खात्री करून घ्यायची आहे. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्याला हा उपयुक्त व्हिडिओ वाटत असेल, जरी आपल्या कामी नाही आला तरी आपल्या शेजारी किंवा आपले मित्रपरिवारामध्ये छोटे छोटे बालक आहेत ज्या बालकांना RTE योजनेचा फायदा होऊ शकतो, त्यांना आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता. जर आपल्याला ही माहिती आवडलीच तर या व्हिडिओला लाईक करून Aplya Yojana या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या योजना ह्या डायरेक्टली आपल्यापर्यंत येऊन जातील. जय महाराष्ट्र.